नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सध्या बांगड्यांमध्ये आपल्याला नवनवीन पॅटर्नच्या बांगड्या पाहायला मिळतात. त्यामध्ये अशा महाराष्ट्रीयन पारंपरिक मोत्याच्या बांगड्या या खूपच फॅशन ट्रेंडमध्ये आहेत. मोत्याच्या बांगड्यांचे नवनवीन डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. पूर्वी राण्या महाराण्या बांगड्यांमध्ये मोत्याच्या बांगड्या आवर्जून घालत असत. सध्या अशा बांगड्या या महिला पण खूपच आवडीने घालतात. मोत्यांच्या बांगड्या तुम्ही डेली वेअरसाठी किंवा एखाद्या कार्यक्रमासाठी सुद्धा घालू शकता. मोत्याच्या बांगड्यामध्ये तुम्ही लग्नामधील नववधूसाठी हिरव्या बांगड्यांचा चुडासुद्धा बनवून घालू शकता. त्यामध्ये मोत्याच्या बांगड्या घातल्यानंतर खूपच आकर्षक व ब्युटिफुल दिसतात. मोत्याच्या बांगड्यांमध्ये तोडे असलेल्या बांगड्यावर सुद्धा मोती लावल्यामुळे ते बांगड्या खूपच आकर्षक दिसत आहेत. तुम्ही अशा बांगड्या साडीवर किंवा ड्रेसवर घातला तर तुम्ही खूपच सुंदर दिसाल. तुम्हाला अशा मोत्याच्या बांगड्याचे युनिक असे डिझाईनसुद्धा पाहायला मिळतात. मोत्याच्या बांगड्या या राजेशाही घराण्यातील महिला तर आवर्जून घालतात. मोत्याच्या बांगड्या हातात घातल्यानंतर तुमचा लुक हा एकदम रॉयल लुक दिसतो. महिलांच्या सौंदर्यामध्ये भर घालण्यासाठी मोत्याच्या बांगड्या ह्या खूपच सुंदर दिसतात हातात घातल्यानंतर. मोत्याच्या बांगड्यामध्ये नवनवीन पॅटर्न, कलर्ससुद्धा सध्या आपल्याला बांगड्यांच्या दुकानामध्ये पाहायला मिळतात. मोती असलेल्या बांगड्या या हातात खूपच आकर्षक व ब्युटिफुल दिसतात. तुम्हाला आवडल्यास नक्कीच तुम्ही अशा एखाद्या तरी मोत्याच्या बांगड्या घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.